नाही, लोकसभेची आमची तयारी नाही आहे, मग कोणाला पाळायचं आणि कोणाला निवडून ते ठरवू.
भाऊ, खासदार नवनीत राणा ज्या या भाजपमध्ये जाणार अशी चर्चा आहे, भाजपमध्ये गेल्यास तुम्ही
आता काय न गेल्यासारखं आहे, काय न गेल्यासारखं काय? झेंडा टाकला म्हणजेच भाजपमध्ये गेले असं थोडं ते काय, त्यांचं अंतर्मन भाजपाचंच आहे पूर्ण. पहिले त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या याच्यावर पाठिंब्यानं निवडून आल्या तेव्हा निळा हिरवा भगवा असं घेऊन लढत होत्या, आता त्या हिंदू शरणी झालेल्या आहे.
आनंदराव अडसूळ ठाण मांडून आहे सध्या अमरावतीमध्ये आणि ते देखील दावा करतायत जागेवर अमरावतीच्या. अजित पवारांसोबत जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं त्यांची खलबत झाली, चर्चा झाली.
कसं आहे, आखरी चर्चेला काही अर्थ नाही आहे. तुम्हाला माहीत आहे हा दिल्लीचा विषय आहे, राज्याच्या लोकांच्या हाती किती आहे ते मला माहीत नाही. त्यांना दिल्लीवरून काय होईल याच्यावरच आहे सगळं.
नाही
नाही तर एवढा मोठा निकाल थांबला असता का? इथं कोर्टा कोर्ट जर थांबतं इथं या देशातलं तर काय राहिलं काय लोकशाहीमध्ये, जिवंत काय?
तुम्हाला काय वाटतं?
अडसुळांना जर उमेदवारी मिळाली तर तुम्ही त्याच्यासोबत असणार आहे, कारण तुम्ही एकनाथ शिंदेसोबत गेलेले होते.
मी आताच कसं काय सांगणार आहो? मी काय असं काय ग्रामपंचायत सरपंच किंवा काय म्हणते सदस्य किंवा गावातला, आम्ही सांगू ठरवू, अगर जो बताएंगे वो उसमें कुछ रिझल्ट भी आना चाहिए ना, रिझल्ट येऊ असं करू.
तर पुढचा खासदार हा कमळावरचाच असेल असं भाजपचं म्हणणं आहे. नेमकं काय म्हणाले यावर?
भाजपला लहान पक्ष, आता युवा स्वाभिमानातल्या त्या खासदार आहे, तर त्यांना आता लहान पक्ष संपवायचा आहे. युवा स्वाभिमान एवढा मोठा चांगला पक्ष ते आता संपवणार आहे. ते भाजपमध्ये त्यांना घेऊन तो युवा स्वाभिमान आता त्यांचा स्वाभिमान मारल्याने गेला पाहिजे, त्याची काळजी बी जे पीनं घेतली पाहिजे.
यापूर्वी तुम्ही बोलले लहान पक्ष संपव संपवते भाजप, तुम्ही त्यांना सल्ला द्या.
आम्हाला संपवण्याची ताकद नाही. हा पक्ष किती काही जरी मोठा असला तर उनके पास, त्यांच्यापाशी संख्या आहे, आमच्यापाशी क्वालिटी आहे, गुणवत्ता हमारे पास है और संख्या उनके पास है, और सभी लढाई संख्ये से नहीं जीती जाती, गुणवत्ते से भी जीती जाती है.
भाऊ, असं म्हटलं जाते की म- यावेळेस परत तिसऱ्यांदा मोदी यांना चान्स मिळणार आहे आणि चारशेच्या पार त्यांचे सदस्य राहतील.
कोणाला चान्स भेटो, शेतकऱ्याला चान्स काय भेटणार आहे, मजुराला काय चान्स भेटणार आहे?
तुम्हाला काय वाटतं नेमकं?
सामान्य माणसाचा इथला काही करप्शन आहे, इथल्या जे काही व्यवस्था आहे ते बदलली का? ते बदलणं गरजेचं आहे ना. आखरी काय बदललं तुम्हाला असं वाटतंय, मला सांगा बरं. तुम्हालाच प्रश्न आहे माझा, काय बदललं? काँक्रीटचे रस्ते झाले म्हणजे बदललं काय? अजूनही लोकातल्या लोकांच्या अडचणी तशा तशाच घर करून आहे. आणि दिवसेंदिवस एकंदरीत आपण जर व्यवस्था पाहिली तर लहान माणसाचा माणसावर कोणी नजर टाकावी किंवा त्याचे काही अडचणी आहे त्या समजून घ्यावा, ही व्यवस्था संपली आहे देशातली.
भाजपने शेतकऱ्यांसाठी जे चौदाला आश्वासन दिलं होतं, चौदाला नाही एकोणीसलाही पूर्ण झालेलं नाही आहे.
पन्नास टक्के नफा धरून भाव जो द्यायचं कब मोदीजींना गॅरंटी दिली होती, ती गॅरंटी संपलेली आहे. ती गॅरंटी गॅरंटीच राहिली नाही. आणि आमच्यासाठी शेतकरी महत्त्वाचा आहे.
गॅ
जरी आम्ही युतीत असलो तरी आमच्यासाठी शेतकरी आमचा मायबाप महत्त्वाचा आहे. आमचं सगळं पानदान वाढलं वास झालं तरी चालेल, पण शेतकरी, शेतमजूर, गोर गरीब, वंचित जे काही असेल त्या लोकांबद्दल सरकारची आस्था. तुम्ही सांगा, आत्ता मी कालही त्या दिवशी सांगितलं का पा पाच ते सात लाख कोटीच्या बजेटमध्ये आमच्या दिव्यांगांना काय भेटणार आहे, शेतकऱ्यांना काय भेटेल, कष्ट करणाऱ्याच्या हाती काय आलं आहे? ह्या एस टीमध्ये ड्रायव्हर जातं, भर उन्हात घेऊन गाडी फिरवतं, त्याला भेटणारा पगार आणि कलेक्टरच्या गाडीमध्ये फिरणाऱ्या चालकाला भेटणारा पगार, ही विषमता काय आहे देशामध्ये? ज्याचे कष्ट अधिक आहे, बगर एसीत फिरतं बिचारा तो, आणि सगळेला घेऊन फिरतं. एकट्या कलेक्टरला एकाला घेऊन जाणाऱ्याला चाळीस हजार रुपये पगार आणि शंभर लोकांना प्रवास घेऊन जाणाऱ्याला फक्त
वीस हजार.
वीस हजार पगार. तर हे चुकीचं आहे ना.
मग एवढं बदलूनही सरकारही बदलून झालं, सरकारच्या वेगवेगळे पक्ष बदल झालं.
त्याच्यासाठी आमच्या आमच्या विचाराचे माणसं येणं गरजेचं आहे. लोकांना आम्ही अपील करतोय का आता दोन आहे, दहा पंधरा जरी आणली तर हे सिस्टीम बदलू आम्ही.
प्रहारचा मुख्यमंत्री.
दोन हजार चोवीसमध्ये मोदींची गॅरंटी चालेल काय?
विधा ते मला माय, आपण काही अभ्यासक नाही आहे ना, देशभरात काय चालू आहे. इकडे काँग्रेस काँग्रेसमध्ये पानदान आहे, तिथे काय एखादा तरी नेता जर असता, जबरदस्त असता, तो देशभर तो प्रभावी असता, तर कदाचित लोक आता इकडे काहीच नाही आहे.
तरी राज्यात काय होईल?
म्हणजे कसं आहे, ह्या झाडाची सावली नको बाबा, तर दुसरं झाड तयार पाहिजे ना. दुसरं झाडच तयार नाही, सगळ्या फांद्या तुटल्या, काय करणार आहे?
याला जबाबदार कोण आहे? रा- राजकारणातलीच लोक आहेत ना याला जबाबदार.
आता विरोधी पक्ष लोकांनी काय झालं, लोकांच्या मानसिकताही थोड्या त्याच्यावर कारणीभूत आहे. आखरी संघर्ष कोणाला नको आहे, बगर संघर्षाचं राजकारण व्यवस्थित कसं चालू राहील ही व्यवस्था आहे. संघर्ष कोणाला पाहिजे? तुम्हाला तरी पाहिजे काय? तुम्ही इच्छा इथं अमरावतीतल्या न्यूज करा, तुम्ही जाता काय मेळघाट एखाद्यावर जा वर्षभरातून, बरोबर आहे का नाही? खोटं नाही बोलत, खरं खरंच सांगा. तुम्हाला इथं दिला आमच्यासमोर टेम्पो उभं करून.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.